Washim जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यांतर्गत येणाऱ्या मेडशी इथं प्रसिद्धी पिसाट जिल्हा परिषद सदस्यांची अनधिकृत पोस्टरबाजी करणं सुरू असून उच्च न्यायालयाच्या आदेशाला खो बसलाय. जिल्हा परिषद प्रशासन हतबल झाल्यानं जिल्हा परिषद सदस्यांची मुजोरी वाढली आहे. एका सदस्याला तर सत्तेची गुर्मी चढल्यानं त्यानं या भागात दहशत पसरवली आहे.
वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यांतर्गत येणाऱ्या मेडशी परिसरात विकास कामे सुरू असून बांधकामावर शासन निर्णयानुसार कामाविषयी माहितीचे फलक लावणे अनिवार्य असताना प्रसिद्धी पिसाट सदस्याने कामाशी कवडीचा संबंध नसताना स्वतःचं मोठं बॅनर लावून कामाचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न चालवून शासन प्रशासनासह जनतेची दिशाभूल चालवली आहे. या भागात सदस्यांची दहशत असल्यानं कोणीही ब्र शब्द काढायला तयार नाही. मेडशी येथे महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागाने प्राथमिक आरोग्य केंद्र अत्याधुनिक नवीन इमारतीसाठी 4 कोटी 95 लाख रुपयांचा निधी मंजूर केला. कामाला सुरुवात होताच प्रसिद्धी पिसाट सदस्यानं या ठिकाणी कामाचं श्रेय घेणाऱ्या फोटोसह जाहिरात फलक लावला. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याबाबत अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता कामाशी कोणत्याही राजकीय पक्षाचा संबंध नसल्याचं सांगून जनतेची दिशाभूल करणारा फलक त्वरित हटवणार असल्याचं सांगितलं. मात्र पाणी कुठे मुरलं आणि फलक जैसे थे राहिला. एकीकडे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी पोस्टरबाजी केल्यानं विरोधी पक्षाच्या 19 आमदारांवर निलंबनाची कार्यवाही केली, तर दुसरीकडे त्यांचा जिल्हा परिषद सदस्य अनधिकृत जाहिरात फलक लावण्याचा सपाटा लावत असल्यानं सरकार हुकुमशाही करणार असल्याचं सिद्ध होत आहे. ग्रामपंचायत हद्दीत जाहिरात फलक लावताना ग्रामपंचायतची परवानगी घेण्याचे उच्च न्यायालयाचे आदेश असताना जिल्हा परिषद सदस्याने न्यायालय आदेशाला खो देत सर्वच नियम धाब्यावर बसवलेत. मेडशी सर्कल जिल्हा परिषद सदस्यांच्या जाहिरात पोस्टरनं काळवंटलं असून आता त्याची मजल मेडशी प्रवासींसमोर गेली आहे. अनधिकृत पोस्टरबाजीचं वृत्त प्रकाशित होताच हे जिल्हा परिषद सदस्यानं तांडव करत प्रशासनाच्या नाकावर टिचून ग्रामपंचायतची परवानगी न घेताच अकोला हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावरील प्रवासी निवाऱ्यासमोर मोठे जाहिरात फलक लावल्यानं त्याची हुकुमशाही पुन्हा एकदा सिद्ध झाली आहे.
बोर्ड लावायचा म्हटलं तुम्हाला परवानगी घेणं आवश्यक आहेच.
बोर्डामध्ये काय काय येईल? आमच्या घरावर जरी बोर्ड लावायचा असेल तर?
तुम्हाला फ्लेक्स, शुभेच्छेचे बोर्ड इतर काही लावायचं असलं तर तुम्हाला परवानगी, नियमानुसार परवानगी घेणे आवश्यक आहे.
ज्यांनी नाही घेतली त्यांच्या कारवाईची काय आहे का, तरतूद आहे का?
त्या माननीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत कारवाई करण्याचे.
काय कारवाई होऊ शकते?
त्याच्यानुसार त्याच्यावर पोलीस कारवाई करता येईल.
तर आपल्या निदर्शनास अशी काय बाबी आल्या तर आपण गुन्हा दाखल करू शकता का? फौजदारी दाखल करू शकता?
निदर्शनास आल्यावर आवश्यक करू.
प्रतिनिधी विनोद तायडे, NTV news, Medshi, Washim.